नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. राजर्षी शाहू महाराजांनी रूढीप्रधान चातुर्वर्णीय समाज जीवनात परिवर्तनाचे ऐतिहासिक क्रांतिकारक असे कार्य केले म्हणून तीस मे एकोणीसशे वीस रोजी नागपूर येथे संपन्न झालेल्या अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषदेचे अध्यक्षस्थान भूषविण्यासाठी महाराज ज्यावेळी नागपुरात आले त्यावेळी जवळच एक लाख दलित बांधव सजविलेल्या रथातून व हा रथ स्वतःच्या हातांनी ओढत ओढत म्हणत होते, आमच्या देवाऱ्यावर हजारो वर्षे आम्ही अनेक देव बसविले आणि त्यांची पूजाही करीत आलो, पण त्यांतील एकाही देवाने आम्हाला माणुसकी दिली नाही. हे सर्व देव देवाऱ्यावर बसून स्वस्थ होते, परंतु आज आम्हाला माणुसकी देणारा खरा देव येथे आला आहे. अशा या माणुसकी देणाऱ्या देवाने दलितोद्धारासाठी अहोरात्र काम केले. त्यावेळचे राजे महाराजे संस्थानिक सत्ता संपत्ती सुंदरी व मंदिरेच्या मोहजालात मग्न असताना या देशातील केवळ एकटे शाहू महाराज समाजाच्या उद्धारासाठी सर्वंकृत प्रयत्न करीत होते. दलितोद्धार हा महाराजांच्या कार्याचा कोहिनूरच. दलितांना आपल्या राज्यात वेगवेगळ्या पदांवर त्यांच्या शिक्षणाप्रमाणे महाराज नोकऱ्या देऊ लागले. त्यांच्या शिक्षणाप्रमाणे कुणाला दप्तरबंद केले, कुणाला कारकून केले, तर कुणाला शिक्षक तलाठी पण केले. दिनांक पाच जानेवारी एकोणीसशे एकोणीसपासून रामचंद्र सखाराम कांबळे महार, दत्तू संतराम पोवार चांभार, धोंडदेव रामचंद्र व्हटकर ढोर यांना मुलकी खात्यात दरमहा आठ रुपयांप्रमाणे नोकरी दिली व वर्षाला तलाठी वर्गामधून वीस दलित विद्यार्थी पास होऊन बाहेर पडत. त्यांना तलाठी म्हणून नोकरी दिली. चावडीसमोर विनयाने खाली मान घालून जोहार मायबाप म्हणणारा दलित चावडीच्या तक्क्याला टेकून उलट तोच रामराम घेऊ लागला. महाराजांच्या या परिवर्तनवादी दिशेत एक घटना घडली. महाराजांनी अशाच एका दलितास न्यायालयात कारकुनाची नोकरी दिली. तो आनंदाने नोकरीवर रुजू झाला, परंतु तिथे प्रत्येकजण त्याच्याकडे हिणकस नजर ठेवून पाहू लागला. कोण त्याच्या शेजारी बसावयास तयार नाही अथवा बोलावयासही तयार नाही. जणू वाळीत टाकल्याप्रमाणे प्रत्येकजण त्याच्याशी व्यवहार करू लागला. एवढेच नव्हे तर त्याला कोणतेही काम सांगितले जात नव्हते अथवा दिले जात नव्हते. त्याने स्पर्श केलेल्या कागदाचा शिवाशिव देखील करत नव्हते. भीतीने त्याला शिपायाचेही काम कोणी सांगेना. त्यामुळे ते अक्षरशः वैतागून गेला. सकाळी येऊन टेबल समोर घेऊन खुर्चीत बसावयाचे व येणाऱ्या जाणाऱ्यांचे तोंड पाहत संध्याकाळपर्यंत तसेच बसून राहावयाचे. त्यामुळे वैतागून तो मनातल्या मनात विचार करू लागला, आमच्या देवरूपी महाराजांनी मला नोकरी दिली त्यावेळी आमच्या अख्ख्या वस्तीला एक अख्खी गुळाची ढेप वाटली होती. केवढा मोठा आनंद झाला होता. आता ही नोकरी नसलेली बरी वाटते. अशीच नोकरी करावी लागली तर पंचगंगेत किंवा रंकाळ्यात मला आत्महत्याच करावी लागेल.
महिना उलटला, पहिला पगार झाला. न्यायमूर्तींनी त्याला एक नोटीस दिली. त्या नोटिसात म्हटले, तुमचे काम समाधानकारक नाही. कामात सुधारणा न झाल्यास दंड केला जाईल. त्याला धक्काच बसला. असाच दुसराही महिना पगार पडला. पगाराच्या दिवशी त्याला पगार देण्यात आला. परंतु दंडाची रक्कम कापून घेऊन राहिलेले पैसे त्याच्या हातावर ठेवण्यात आले व न्यायमूर्तींनी त्या कारकुनासंबंधी त्याला काम येत नाही म्हणून दंड आकारल्याचे पत्र महाराजांना पाठविले. त्यावेळी महाराजांनी त्वरित त्या न्यायमूर्तीला तोल न जाऊ देता संयमी पत्र लिहिले. दंड हा सुधारण्याचा मार्ग नाही, म्हणून त्याचा दंड त्वरित परत करावा व त्याला सुधारण्यासाठी प्रशिक्षण द्यावे. आपण स्वतः जातीने त्याला कामाची माहिती करून द्यावी. पत्र हाती पडताच न्यायमूर्तीचा राग अनावर आला. परंतु महाराजांपुढे त्याचे काय चालणार? पुन्हा असाच एक काम न करता त्या कारकुनाचा तिसराही महिना गेला. पगाराच्या दिवशी न्यायमूर्तींनी त्याच्या हातावर एक नोटीस ठेवली. आपले काम असमाधानकारक असल्यामुळे आपला पगार तहकूब ठेवण्यात आलेला आहे. त्यांनी एक पत्र महाराजांना पाठवले. या कुचकामी.